bhiwandi मध्ये Dhirendra Shastriंच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ झालेला आहे. कार्यक्रमात चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण झाली. कार्यक्रमात गर्दी झाल्यानं गोंधळाची स्थिती झाल्याचं पाहायला मिळालं. गोंधळ झाल्यानं DhirendraShastri स्टेजवरून निघून गेले. DhirendraShastri यांच्या bhiwandi च्या माणकोली नाक्याजवळील कार्यक्रमात हा सगळा गोंधळ उडाला. भाविकांची गर्दी वाढल्यानं कार्यक्रमस्थळी चेंगराचेंगरी सारखी परिस्थिती निर्माण झाली होती. गोंधळ झाल्यानं DhirendraShastri यांनी स्टेजवरून निघून गेल्याचं दिसून येत आहे. अनेक महिलांना श्वास घ्यायला त्रास होत असल्याचंही पाहायला मिळालं. गोंधळाची परिस्थिती निर्माण झाल्यानं पोलिसांनी हलक्या बळाचा वापर करून जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण बघतोय Dhirendra Shastriंच्या bhiwandi मधल्या कार्यक्रमात गोंधळ झालेला आहे. अनेक महिलांना श्वास घ्यायला त्रास होत होता. या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी उमेश जाधव यांनी.
आपण सध्या bhiwandi तील माणकोली येथील बागेश्वर धाम यांचा शास्त्री यांचा कार्यक्रम इंडियन ऑइल कॉर्पोरेशन कंपनीमध्ये आयोजित केला होता. परंतु या कार्यक्रमाच्या वेळी विभूती घेण्यासाठी भक्तांनी गर्दी केली आणि त्यावेळेस या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा प्रकारे हे संरक्षक कडे लावले होते, ते कडे तुटल्याचे आपण ह्या ठिकाणी चित्र पाहत आहोत. आणि मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यामुळे या ठिकाणी पोलिसांनी हे वापर करून या ठिकाणी गर्दी आवरली आणि या ठिकाणी जो होणारा अनुचित प्रकार किंवा एखादी दुर्घटना होण्याची संभावना होती ती या ठिकाणी टाळलेली आहे आणि सत्संग या ठिकाणी संपलेला आहे. आणि आपण या ठिकाणी पाहत आहोत की संपूर्ण या ठिकाणी कार्यक्रम संपल्यानंतर या ठिकाणी अंधाराचं साम्राज्य आहे, परंतु या ठिकाणी घटना घडल्याची माहिती मिळाली म्हणून या ठिकाणी पोलिसांनी आपला कमी बलाचा वापर करून ही गर्दी हटवली आणि जो काही प्रकार घडणार होता तो तुर्तास या ठिकाणी थांबलेला आहे. मी उमेश जाधव, zee 24 taas, Bhiwandi.